नमस्कार, जय महाराष्ट्र. तर आजची जी आपली योजना आहे ती आहे लेक लाडकी योजना. तर ह्या योजनेच्या अंतर्गत कुठल्या मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे, तो कशा पद्धतीने लाभ मिळणार आहे, कोण या योजनेचा लाभ घेऊ शकतो, कागदपत्र काय लागणार आहेत आणि कुठे तुम्हाला जाऊन त्याची चौकशी करायची आहे, कुठे फॉर्म भरायचा आहे, या संदर्भात सविस्तर माहिती आपल्या ह्या व्हिडिओमध्ये मी देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण डॉक्युमेंट्स वगैरे काय लागणार आहेत मी सर्व सांगणार आहे. अर्धवट व्हिडिओ सोडून गेलात तर संपूर्ण माहिती मिळणार नाही, त्यामुळं व्हिडिओ आपला शेवटपर्यंत पहा. जरी हा आपला व्हिडिओ तुमच्या माहितीसाठी नसेल तरी इतर कोणाच्या तरी माहितीचा असू शकतो, त्यामुळं व्हिडिओला शेअर जरूर करा. तर या योजनेच्या अंतर्गत मुली या योजनेच्या अंतर्गत मुलीचा जन्म झाल्यापासून अठरा वर्षापर्यंत मुलीला एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. तर ते कशा पद्धतीने मिळणार आहे ते आपण पाहून पाहून घेऊया. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे, ही जी योजना आहे आपली दोन हजार तेवीस मध्ये आपल्या मुलींसाठी राज्य शासनाच्या अंतर्गत लागू करण्यात आली होती. तर या ही योजना मुलींसाठी का चालू केली आपण ते पाहूया. मुलीच्या जन्माचा दर वाढवण्यासाठी सर्वांनाच माहिती आहे की मुलगी जन्मली म्हणजे लोकांना लगेच टेन्शन येतं यायचं ते अगोदर, बरोबर ना. त्यामुळे राज्य शासनानं मुलीच्या जन्माचा दर वाढवण्यासाठी, मुलीच्या शिक्षणास चालना देण्यासाठी, त्याचबरोबर मुलींचा मृत्यू दर कमी करण्यासाठी, त्याचबरोबर बालविवाह थांबवण्यासाठी या योजनेचा आणि अशा विविध अशा पद्धतीने एक मुलगी आपली सक्षम व्हावी यासाठी राज्य शासनाकडून या योजनेच्या अंतर्गत आपल्या मुलींना लाभ दिला जातो. सगळ्यात महत्त्वाचा जो मुद्दा आहे तो असा आहे की या योजनेच्या अंतर्गत एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी जन्मलेल्या किंवा त्याच्यानंतर जन्मलेल्याच मुलींना या योजनेचा लाभ मिळतो. जर तुमची मुलगी एक एप्रिल दोन हजार तेवीसच्या अगोदर जन्मलेली असेल तर ती मुलगी या योजनेचा लाभ घेऊ शकत नाही. फक्त एक एप्रिल दोन हजार तेवीस नंतरच्या जेवढ्याही मुली असतील त्या सर्व मुलींना या योजनेचा लाभ मिळणार आहे. तुम्ही तुमच्या कुटुंबात जर दोन मुली असतील तर तुम्ही तुमच्या कुटुंबातील दोन मुलींना या योजनेच्या अंतर्गत लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर या फक्त पिवळे आणि केशरी रॅशन कार्ड धारक जे आहेत त्यांच्यासाठीच आहे. म्हणजेच काय, जर तुमच्याकडे पिवळं आणि केशरी रॅशन कार्ड असेल तरच तुम्ही या योजनेचा लाभ घेऊ शकता. त्याचबरोबर दुसरा जो मुद्दा आहे तो ते तुमचं जे उत्पन्न असेल, वार्षिक उत्पन्न तुमच्या कुटुंबाचं, ते एक लाखाच्या आतच पाहिजे तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकता. म्हणजे अटी शर्ती तुमच्या लक्षात आल्या का काय आहेत, तर एक तर तुमची मुलगी एक एप्रिल दोन हजार तेवीस रोजी किंवा त्याच्यानंतर जन्मलेली असावी, बरोबर. त्याचबरोबर तुमच्याकडे पिवळं किंवा केशरी रॅशन कार्ड असायला पाहिजे. त्याचबरोबर तुमचं उत्पन्न एक लाखाच्या आतच पाहिजे, बरोबर. ह्या तीन अटी शर्ती आहेत ज्या या योजनेच्या अंतर्गत त्या मुलींना लाभ घेण्यासाठी.
लाभार्थी मुलगी जी आहे ती आपल्या महाराष्ट्राची रहिवाशी असायला पाहिजे, तरच तुम्ही ह्या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहेत. आता आपण पुढे पाहूया की हे जे एक लाख एक हजार रुपये आपल्या मुलीला मिळणार आहेत ते कशा पद्धतीने मिळणार आहेत ते थोडक्यात सांगूया. मुलीचा जन्म मुलीच्या जन्मानंतर त्या मुलीला पाच हजार रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर मुलगी इयत्ता पहिलीमध्ये गेल्यानंतर त्या मुलीला सहा हजार रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर मुलगी सहावीत गेल्यानंतर त्या मुलीला सात हजार रुपये मिळणार आहेत. आणि तुमची मुलगी मुलगी जेव्हा अकरावीत जाईल तेव्हा त्या मुलीला आठ हजार रुपये मिळणार आहेत. म्हणजे तुमची मुलगी पहिलीपासून, तुमच्या मुलीचा जन्म झाल्यापासून तुमची मुलगी अकरावीमध्ये जाईपर्यंत त्या मुलीला आठ हजार रुपये मिळणार आहेत. हा पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा, जेव्हा तुमची मुलगी अठरा वर्षाची होईल तेव्हा सरकारकडून त्या मुलीला पंच्याहत्तर हजार रुपये देण्यात येणार आहेत. म्हणजेच काय, तर हे पंच्याहत्तर हजार रुपये आणि ते मी अगोदर सांगितले ते अशा पद्धतीने तुमच्या मुलीला एक लाख एक हजार रुपये जेव्हा तुमची मुलगी अठरा वर्षाची पूर्ण होईल त्यानंतर तिला ते एक लाख एक हजार रुपये मिळणार आहेत. आलं का लक्षात? आता इथपर्यंत तुम्हाला लक्षात आलं असेल. जर तुम्हाला इथपर्यंत काही लक्षात आलं नसेल, तुम्हाला काही प्रश्न असतील तर मला अवश्य कमेंट करून विचारा. तुमच्या प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ आपण लवकरच शेअर करूया. ही फक्त मी योजनेची माहिती तुम्हाला सांगतेय. तुम्हाला जे प्रश्न पडतील आता ते वेगळेच असणार आहेत, तर तुम्ही मला ते प्रश्न विचारू शकता. जी मला माहिती द्यायची आहे योजनेची मी तेवढीच माहिती तुम्हाला आता देते. प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ आपण नंतर शेअर करूया. आता इथपर्यंत आलं ना लक्षात की आपल्या मुलीला एक लाख एक हजार रुपये कशा पद्धतीने मिळणार आहेत, मी ते सांगितलं. आता पुढे जे आहेत ते आपण पाहूया. यामध्ये तुम्हाला डॉक्युमेंट्स काय लागणार आहे ते मी थोडक्यात सांगणार आहे आता. म्हणजेच कागदपत्र काय लागणार आहेत, तर मुलीचा जन्म झालेला आहे, ज्या दिवशी तुमच्या मुलीचा जन्म झाला असेल त्याच्यानंतर तुम्ही अगोदर सगळ्यात अगोदर जन्माची नोंद करून घ्यायची आहे आणि तो जन्म दाखला तुमच्या मुलीचा लागणार आहे. त्यानंतर उत्पन्नाचा दाखला लागणार आहे जो एक लाखाच्या आता आतमध्ये असेल. त्यानंतर मुलीचे आधार कार्ड लागणार आहे, पालकांचे आधार कार्ड लागणार आहे. त्यानंतर बँकेच्या पासबुकच्या पहिल्या पानाचे झेरॉक्स लागणार आहे. त्याचबरोबर रॅशन कार्ड पिवळे किंवा केशरी त्याचंही झेरॉक्स लागणार आहे. तर अशा पद्धतीने एवढे डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. आणि आता तुम्ही म्हणाल की फॉर्म कुठं भरायचा, तर तुम्ही ह्या हा फॉर्म भरण्यासाठी अंगणवाडी सेविकांकडे जाऊ शकता. त्याचबरोबर तुम्ही तुमच्या महिला व बाल विकास अधिकारी कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये जाऊ शकता, तुमच्या ग्रामपंचायतमध्ये चौकशी करू शकता. अशा ठिकाणी तुम्ही जाऊन चौकशी करू शकता. महिला व बाल विकास अधिकारी जे आपलं कार्यालय आहे आपल्या जिल्ह्यातलं त्या ठिकाणी सुद्धा जाऊन तुम्ही चौकशी करू शकता. तुम्ही तिथेही फॉर्म भरू शकता. अधिक माहितीसाठी मी पीडीएफ सुद्धा दिलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओच्या अंतर्गत काही समजत नसेल तर ती पीडीएफ वाचा, त्याच्यामध्ये डॉक्युमेंट्स वगैरे सर्व काही दिलेले आहेत. त्या पीडीएफ वर जा आणि सर्व डॉक्युमेंट्स त्या ठिकाणी मी अर्ज पण दिलेला आहे, तो अर्ज पण घ्या झेरॉक्स करून किंवा मग त्याची फोटो काढून घ्या आणि याचा झेरॉक्स करून प्रिंट काढून तुम्ही तुमच्या विभागातल्या महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामध्ये जाऊ शकता किंवा मग अंगणवाडी सेविकांकडे सुद्धा चौकशी करू शकता. सविस्तर माहिती आहे ती तुम्हाला जे काही प्रश्न असतील ते प्रश्न तुम्ही मला विचारा, त्याच्या अंतर्गत आपण पुढे येणाऱ्या काळामध्ये या योजनेवरती व्हिडिओ परत शेअर करूया. ही फक्त योजनेची मी माहिती सांगितलेली आहे की या योजनेच्या अंतर्गत कोण लाभ घेऊ शकतं आणि किती लाभ घेऊ शकतं. बाकी सविस्तर माहिती तुम्हाला मी येणाऱ्या काळामध्ये देणार आहे. नक्कीच तुम्हाला हा आपला व्हिडिओ आवडला असेल आवडला असेल तर चॅनलला अवश्य लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब सुद्धा करा. आपण काल एक व्हिडिओ शेअर केला होता आपला बाल संगोपन योजना, तर तो सुद्धा व्हिडिओ पहा, तोही व्हिडिओ खूप छान आहे. त्याच्यामध्येही तुमच्या मुलांना दोन हजार दोनशे पन्नास रुपये सरकारकडून मिळ-, अनुदान मिळतं, तर तो सुद्धा व्हिडिओ पहा. तर नक्कीच तुम्हाला आपला हा व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा, शेअर जरूर करा. परत भेटूया तुमच्याच प्रश्नांवरती उत्तरांचा व्हिडिओ. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.